नमस्कार, Rupali Crafts या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे स्वागत आहे. आज आपण ह्या व्हिडिओमध्ये मोत्यांनी बनवलेले उदबत्तीचे स्टँड कसे बनवायचे ते बघणार आहोत. अगोदर आपण 3 डिझाईन बघितले होते ह्या चॅनलवर, तर आज आपण ही चौथी डिझाईन बघणार आहोत उदबत्तीच्या स्टँडची. तर व्हिडिओमध्ये पुढे जाण्याआधी Rupali Crafts या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. त्यासाठी आपल्याला साहित्य लागणार आहे. नंबरचे पांढरे मोती, 6 नंबरचे लाल मोती, तुम्ही ते 8 नंबर वापरून पण बनवू शकता, तंगूस, कात्री आणि सुई. चला तर बनवूया आपण आता. सुरुवातीला आपण सुईमध्ये तंगूस घालून शेवटी गाठ मारून घेतलेली आहे आणि आता 4 पांढऱ्या मण्या घ्यायच्या आहेत, 4, आणि खालच्या 2 मणीमधून सुई काढायची नेहमीप्रमाणे. 4 मण्यांचं गोल चौकोन करून घ्यायचं आहे अशा प्रकारे. आता परत 3 मण्या घालायच्या आणि 3 मण्या घालून परत ज्या मणीमधून सुई काढली होती त्याच मणीमधून सुई काढायची बाहेर. असे 4 मण्याचं परत एक चौकोन होतोय. परत आता 1 आणि 2 दुसऱ्या मणीमध्ये सुई घ्यायची मधल्या आणि परत 3 मण्या घालायच्या, 3 मण्या घालायच्या. परत त्याच मणीमधून सुई काढायची. असे आपण 3 चौकोन केलेले, तर असे 9 करून घेऊयात आपण आता. 1 2 3 4 5 6 7 आणि 8 आणि 9, 9 चौकोन झालेत. आता हे दुसरी ओळ करून घ्यायची. तर सुई आपण अलीकडच्या मणीमध्ये घ्यायची पुढच्या, आणि परत इथं 3 मण्या घालायचे, त्याच मणीमधून सुई काढायची. दुसरी ओळ करतोय आपण, 9चीच परत दुसरी ओळ करायची. इकडच्या मणीमध्ये सुई घालून 2 मण्या घालायचे आता, कारण खालच्या 2 मण्या आहेत, फक्त आपण 2 मण्या घालू. प्रत्येक चौकोन हे 4-4 मण्यांचं यायला पाहिजे. अशा प्रकारे हे चौकोन आलेलं आहे. आता पुढे ह्या मणीपर्यंत सुई घ्यायची. आता असं आपण पूर्ण दुसरी ओळ करून घेऊयात. सेम दोन दोन मण्या घालून सुरुवातीला 3 घालायचे, नंतर दोन दोन मण्या घालत पूर्ण ओळ करून घ्यायची. परत इथं 2 घालायचे, घालून पूर्ण करून घ्यायचे. असे हे आपले असे 2 आणि असे 9 अशी आपली पूर्ण पट्टी तयार झाली. तर पट्टी ही जोडून घ्यायची आहे आपल्याला. तर इथं सुई घ्यायची ह्या मणीमध्ये आणि एक मणी घालायची. इथे घातली, इकडच्या एक पहिल्या मणीमधून घातली तर ह्या इकडच्या पण पहिल्याच मणीमधून सुई काढायची. आता परत एक घालायची मणी. अशा प्रकारे इथं पण 4 मण्याचं चौकोन तयार होईल. आता सुई आपण खालच्या मणीपर्यंत घेऊन येऊया. परत इथे एक मणी घालायची, ह्या मणीमधून सुई काढायची. परत वरच्या बाजूला सुई घ्यायची, वरच्या बाजूला एका मणीमध्ये सुई घ्यायची वरच्या. आणि इथे आता आपण 4 लाल मण्या घालायच्या आहेत. 1, 2, 3 आणि 4. 4 लाल मण्या घालून त्या मणीमधूनच सुई काढायची आणि पुढच्या एका मणीमधून काढायची, म्हणजे खालच्या 2 मणीमधून सुई काढायची. आणि इथं पण वर 4 मण्या लाल आणि एक खालची पांढरी मणी अशी 5 मण्यांचं गोल तयार झालेलं आहे. आता परत आपण इथं 3 मण्या घालायच्या पुढच्या, प्रत्येक गोल हे 5 मण्याचं यायला पाहिजे. आता 3 मण्या घालायच्या आणि अलीकडच्या लाल मणीमधून सुई काढायची. परत खालच्या 2 पांढऱ्या मणीमधून वरच्या बाजूला सुई काढायची. हे असं पूर्ण 5-5 मण्यांचं गोल पूर्ण गोल करून घेऊया आपण. आता हे सगळं पूर्ण केलेलं आहे. तर शेवटला मात्र ह्या लाल मणीमध्ये अलीकडच्या लाल मणीमध्ये सुई काढून इथं 2च मण्या घालायच्या लाल, आणि इकडून लाल मणीमधून सुई काढायची.
अशा प्रकारे हे बेस तयार झालेलं आहे. आता सुई आपण तशीच वरच्या बाजूला घेऊन येऊया, पांढऱ्या मणीमध्ये कट करायची नाही आहे तिथं, तशीच वर अखंड वर घेऊन यायची सुई. ह्या मणीमध्ये सुई घ्यायची, वरच्या बाजूला एका मणीमध्ये सुई घ्यायची. आता इथं पण आपण खाली कसं लाल मण्यांचं 5 मण्यांचं केलं होतं तसंच इथं पण 5 मण्यांचंच गोल करायचं आहे. फक्त इथं पूर्ण पांढरे मण्या घ्यायचे, 4 पांढरे मण्या घालून त्याच मणीमधून सुई काढायची आणि पुढच्या एका मणीमधून. इथं खालचं लाल मण्याचं होतं आणि इथं वर पांढऱ्या मण्याचं, पूर्ण आपण गोल तसंच करून घेऊया. आता सुरुवातीला 4 मण्या, नंतर 3-3 मण्या घालत पूर्ण गोल आपण करून घेऊया. असं पूर्ण गोल आपण करून घ्या. वरच्या बाजूला पण 5-5 मण्याचं गोल तयार झालेलं आहे. आता ही जी मधली जी मणी आहे त्याच्या पुढच्या मणीमधून सुई काढायची आणि ते 5 पांढऱ्या मण्या घालायचे. 2 3 4 आणि 5, 5 मण्या घालायच्या. 5 मण्या घालून खालच्या अलीकडच्या एका मणीमधून काढून परत पुढच्या मणीमध्ये काढायची सुई, अशा प्रकारे. म्हणजे इथे 7 मण्याचं गोल तयार होणार आहे. 7 मण्याचं गोल तयार झाले. आता परत पुढच्या 2 पांढऱ्या मणीमधून सुई काढायची आणि आता इथं खाली 1 2 3 हे 3 मणी आहेत म्हणून फक्त 4च मण्या घालायच्या. 4 मण्या घातल्या आणि इकडच्या अलीकडच्या मणीतल्या खालच्या पांढऱ्या मणीमधून सुई काढायची, अशा प्रकारे. आता हे पूर्ण पूर्ण गोल आपण 7-7 मण्यांचं करून घेऊया सगळीकडून. परत पुढच्या 2 मणीमध्ये घ्यायची सुई. सुरुवातीला आपण 5 मण्या घातल्या, नंतर 4-4 मण्या घालत पूर्ण करून घ्यायचं आहे. आता शेवटचं घेताना फक्त खालच्या बाजूला 4 मण्या आहेत, हे 4 मण्या आहेत म्हणून 3च मण्या घालायच्या. 3 मण्या घालून इकडच्या मणीमधून सुई काढायची, म्हणजे सगळे गोल हे 7 मण्यांचे होतात. आता सुई वरच्या बाजूला घ्यायची परत, तर ही जी मधली मणी आहे त्याच्या पुढच्या मणीमधून सुई काढायची. प्रत्येक वेळेस करताना ही मधली मणी जी आहे त्याच्या पुढच्या मणीमधून सुई काढायची आणि इथं 4 आपण लाल मण्या घालणार आहोत. आता 4 मण्या घातल्या आणि खालच्या 2 मणीमधून सुई काढायची परत, म्हणजे 6 मण्याचं गोल तयार झालेलं आहे. आता परत पुढच्या एकाच मणीमधून सुई काढायची आणि इथं 3 मण्या घालायचे लाल, एक 6 मण्याचं गोल आणि एक 5 मण्याचा. तर हे आपण 5 मण्याचं गोल करतोय. 3 मण्या घातल्या आणि अलीकडच्या लाल मणीमधून सुई काढायची. आता हे 5 मण्याचं गोल झालं, हे 6 मण्याचं. आता परत पुढचं गोल करायच्या वेळेस पुढच्या 2 मणीमधून सुई काढायची. जेव्हा 6 मण्याचं गोल करायचं असतं तेव्हा खालच्या 2 मणीमधून सुई काढायची. आता इथं 6 मण्याचं गोल करायचं आहे आपल्याला, तर इथं 3 मण्या घालायच्या लाल, 3 मण्या घालायच्या. अशा प्रकारे अल्टरनेट एकदा 6 मण्याचं एकदा 5 मण्याचं करून पूर्ण गोल आपण करून घेऊया असंच. अशा प्रकारे हे आपण पूर्ण गोल तयार करून घेतलेले आहे. आता वरच्या बाजूला, आता हे वरच्या बाजूला आपण दोरा घेऊन गाठ मारून घेतलेली आहे. अशा प्रकारे हे उदबत्तीचं स्टँड तयार झाले. आता ह्याच्यासाठी आपण हा जो वरचा भाग आहे तो असा खाली प्रेस करून ही खालची अशी तबकडी दाखवायची आपल्याला. आणि हे जे वरच्या बाजूला आहे इथं मोठा मणी असतो, सो नेहमी आपण उदबत्तीच्या स्टँडमध्ये नेहमी वापरलेला आहे, तो लावायचा, इथं चिटकून घ्यायचा आहे तो. अशा प्रकारे आपण दुसऱ्या कलरमध्ये पण बनवू शकतो. आपण इथे फेवी बॉन्डनी किंवा फेविकॉलनी हे मोती चिटकून घेऊ शकता. तर अशा प्रकारे सुंदर असे उदबत्तीचे स्टँड तयार झालेले आहे. ह्याच्या अगोदर आपण 3 डिझाईन बघितले होते, आता ही चौथी डिझाईन बघतोय. तर हे उदबत्तीचं स्टँड तुम्ही गौरी गणपतीसमोर किंवा आता चैत्र गौरीमध्ये डेकोरेशन म्हणून ठेवू शकता. अतिशय सुंदर दिसते हे. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मेसेज बॉक्समध्ये नक्की मेसेज करा. ह्या व्हिडिओला जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. त्याच वेगवेगळ्या मोत्याच्या वस्तू पाहण्यासाठी Rupali Crafts चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.